हमारे चैनल को लाइक करें, शेअर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ.
मधील बस अपघातातील बहुतांश प्रवासी भुसावळ तालुक्यातील रहिवासी. नेपाळ येथील बस भीषण अपघात झाला आहे. या बसमध्ये 43 प्रवासीपैकी 14 प्रवासी जागी मृत्यू झाले तर इतर प्रवासी गंभीर रूप जखमी झाले. घटना शुक्रवारी घडली आहे. या संदर्भात माननीय संजू सावकारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की, मी प्रवाशांसोबत अयोध्यापर्यंत होते. अयोध्याला उतरल्यानंतर हे सर्व प्रवासी नेपाळला प्रवास केला गेला होता. या अपघातग्रस्त बसमध्ये बहुतांश प्रवासी सर्व भुसावळ तालुक्यातील रहिवासी आहे. नेपाळ येथील प्रशासनाकडून कार्यक्रम सुरू आहे केली असे त्यांनी सांगितले. पाहत रहा आमचा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.